नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लंबोदराय विघ्ननाशिने शिवसुताय वरदमूर्तये नमः. कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश सीमेवर असलेल्या मंगळवेढा आणि दक्षिण सोलापूरच्या मध्यभागी असणाऱ्या महातोळी म्हणजे मातृलिंग गणपतीच्या स्थानी आज आपण आलो आहोत. आईच्या शरीराच्या मातीपासून तयार केलेला गणपती म्हणजेच हा मातृलिंग, त्यामुळे या गणपतीला मातृलिंग असे म्हणतात. या स्थळाचं खरं नाव म्हणजे मूळ नाव काय म्हणजे महास्थळ, त्याचं आधुनिकरित्या बोलता बोलता मातोळी, महातळ, महातळ असं झालेलं आहे. त्या कारणे मातोळी मातृलिंग गणपती असं उच्चारलं जातं. हे आहे पुण्याच्या भीमाशंकर नदी जी वाहत येते ना, ती सोलापूरच्या दक्षिण सोलापूरच्या सीमेवर असलेल्या खानापूर आणि मंगळवेढा तालुक्याच्या सिध्दापूर गावाच्या सीमेवर नदीच्या मधोमध असलेलं ते जे झेंडा दिसत आहे त्या ठिकाणी गणपतीचं मूळ स्थान दिसते. त्या ठिकाणी 7 ते 10 फूट जमिनीच्या खाली म्हणजे मधोमध नदीमध्ये गणपती स्वयंभू प्रकटलेला आहे. या गणपतीचं नवसाला पावणारा मातृलिंग, आईच्या पोटी जन्म आलेला गणपती असा सुद्धा लोकांच्या मनामध्ये भक्तिभाव निर्माण आहे. आणि या ठिकाणची अजून एक विशेषता म्हणजे माझ्या मागे ते उंबराचं वृक्ष दिसते, त्या ठिकाणी साक्षात कुरवपूरमध्ये जे श्रीपाद श्री वल्लभांचं स्थान आहे त्यांचं मूळ स्थान म्हणजेच या उंबराच्या झाडाखाली एकमुखी दत्तस्थान आहे. या पवित्र ठिकाणी आज आपण आलो आहोत आणि या ठिकाणी मकर संक्रांतीला गणपतीची यात्रा भरली जाते. तुम्ही पाहू शकता इकडे गणपतीची यात्रा दिसण्यात भाविकांची गर्दी दिसण्यात येते. अन्नप्रसाद, लोकांचे भक्तिभाव सर्वरित्या आपण पाहू शकता. अशाच प्रकारचे धार्मिक, पारंपरिक, वास्तविक सर्व प्रकारचे व्हिडिओ आणि अनेक पवित्र स्थळांची माहिती मिळण्यासाठी Amitkumar Swami या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.